हाय फ्रेंड्स, मी मयुरी. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत थंडगार असं सब्जा सरबत आणि एकदम पटकन तयार होणारी रेसिपी आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. आणि आता आपण भांड्यामध्ये दूध टाकून घेऊया. इथे मी 1 लिटर दुधाचा वापर करणार आहे. आणि आपण इथे काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड आणि विलायची घेतली. हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी बारीक वाटून घेतलेलं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं. आणि हे मी दूध टाकून बारीक वाटून घेतले. तुम्हाला जर पाण्याचा वापर करून करायचं असेल तरी चालेल. आणि इथे बघा दूध गरम झाले, दुधावरती मस्त अशी साय आलेली आहे. आणि आता आपण याच्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकून घेऊया. 1 लिटर दूध आहे त्या हिशेबाने मी इथे अर्धी वाटी साखर वापरत आहे. आणि हे मिक्स करून घ्यायचं. आणि एका वाटीमध्ये मी थोडंसं दूध काढून घेतले. आता त्याच्यामध्ये आपल्याला कस्टर्ड पावडर टाकून घ्यायची आहे. इथे मी एकच चम्मच टाकलेली आहे. तुम्हाला जर दूध जास्त घट्ट प्रमाणात पाहिजे असेल तर थोडी वाढवू शकता. आणि हे पूर्णपणे आता मिक्स करून घेतले. आता हे दुधामध्ये मी टाकून घेतले. आणि हे आपल्याला सुरुवातीला मिक्स करत राहायचे, कारण दुधाच्या ह्या गुठळ्या झाल्या नाही पाहिजे. आणि आता आपण जे वाटण तयार केलेलं होतं काजू बदामचं ते मी आता याच्यामध्ये टाकून घेते. आणि वाटण जर तुम्हाला जास्त वाटत असेल तर थोडं कमी करू शकता, पण मी पूर्ण वाटण याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि हे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि साधारण हे आपल्याला इथे 5 ते 6 मिनिट मस्तपैकी शिजवून घ्यायचं आहे. आणि आता तुम्हाला हे पातळ वाटत असेल पण थंड झाल्यावर मस्तपैकी घट्ट होतं. थंड झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. आणि हे बघा, इथे तुम्ही बघू शकताय मस्तपैकी हे सरबत आपल्या इथे थंड झालेलं आहे आणि कन्सिस्टन्सी पण तुम्ही बघू शकता. आणि इथे मी आता ग्लास घेतलेले आहे. आता आपण आपलं जे सरबत तयार केलेलं होतं ते याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. आणि याच्यामध्ये मी आता 2-2 चम्मच सब्जा टाकून घेणार आहे. आणि सब्जा मी हा 10 ते 15 मिनटं पाण्यामध्ये भिजवून ठेवला होता आणि तो आता मी याच्यामध्ये टाकून घेते. आणि सब्जा हा खाण्यासाठी चांगला असतो आणि उन्हाळ्यामध्ये तर सब्जा खायलाच पाहिजे. त्यासाठी मी आज हे सब्जा सरबत आज मी तुम्हाला बनवून दाखवत आहे. आणि बघू शकता की ती आपलं सब्जा सरबत इथे छानपैकी दिसते, तसंच टेस्टी लागतं. आणि तुम्ही पण नक्की हे सरबत करून बघा आणि खूप सोप्या पद्धतीने तयार होतं. अगदी 10 मिनिटांमध्ये मला वाटतं हे तयार झालेलं आहे माझं. इथे वरून आता आपण बदाम टाकून घेऊया. आणि हे सब्जा सरबत तुम्ही पण नक्की बनवून बघा. आणि आजचा आपला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. असेच आपले व्हिडिओ बघत राहा. आणि असेच मी तुमच्यासाठी उन्हाळा सुरू आहे तर नवीन सरबत ड्रिंक्स घेऊन येणार आहे, त्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.